दहा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये. बघू दे मला आयडिया. हा तर जमलं खास. सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये. मैं तो तेरे लिए दुनिया पे. सर्वांनी या पटपट.
माय कॅम शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. हे कोणी चेक नाही काय?
कॅ शून्य अठ्ठावन्न शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. टॉकबॅक बंद आहे. टॉकबॅक सुरू. थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लिहालं सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये. पटपट या लाईव्ह मध्ये बाबांनो, कोणीच नाही उरलं का?
कॅमेरा कॅ शून्य आता पा एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये दादांनो, ज्याचं जेवण आले असेल त्याने पटपट या. लाईव्ह वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटपट. जैसे गोकडा. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
काना कोचा टाका करून तू मुंडकं डोळे दर्शक लहान लहान करा ना, घाबरणार ते लोक.
हम्म मला कोणी घाबरत आहे बाई, कोणी घाबरत.
दर्शक डोळे कमी कर, हा बंद करून टाकले डोळे.
कॅम शून्य आता दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
घाबरन किती पण लोक.
हम्म
महाराष्ट्र चोवीस न्यूज बँक खात्यात आले सहा हजार रुपये प्रूफसहित.
लावून गेला की झोपून गेला.
कॅम मा फीड I ला कर चॅट निर पर्याय सम थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटपट मित्रांनो.
कॅम माय फील्ड हाय लाय कर चॅट नि पर्याय सम थेट तीन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
आज कोणीच नाही उरल का या पटपट लाईव्ह मध्ये?
तीन शून्य कॅम माय फील्ड कर चॅट निर पर्याय सम थेट तीन मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मेसेज व्हॉट्सॲप पाच चॅट्समधून आठशे सतरा मेसेजेस. तीन मिरची कापूस सोयाबीन अद्रक कॅम माय फि हाय लाईक अर्श चॅट निर पर्याय स थेट तीन दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी पटपट. मी कसा दिसतो बघा. <laughs> आजच ट्रायपॉड आणला आणि तो खाली बसासारखा नाही, बरोबर मला खुर्चीवर बसावं लागलं त्याच्या नियमानुसार.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी पटपट या लाईव्ह मध्ये.
कॅमेरा माय फील्ड हाय ला अर्श चॅट निर पर्याय स थेट चार शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी. कसा दिसतो बघा मी सणा सणा आपल्या समोर कसा दिसतो तुमचा मित्र बघा. लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. <laughs> तुम्हाला माझा चेहरा बघण्याची इच्छा होती ना, तर बघा सर्वांनी आणि कमेंट करा दादांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत एक like.
<laughs>
Cam filter हाय live village reel life Dilip दादा नमस्कार बटण.
नमस्कार नवले दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चेहरा दिसतो का नाही सांगा माझा.
चॅट पर्याय नि पर्याय थेट पाच तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
पाच थेट स पर्याय नि चॅट विलेज रील लाईफ दिलीप दादा नमस्कार बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. विलेज चॅट पर्याय विलेज रील लाईफ खूप छान दिसत आहे दादा तुम्ही button सूचीमध्ये आहे तीन आयटम.
okay okay, thank you दादा. आणि खूप छान दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मग दादा आजच ट्रायपोड आणला, म्हणजे फ्लिपकार्टहून आणला होता, पण तो खूप मोठा आहे. शेतात शूटिंग करायला न्यावं का कसा कसा आता ते जड पण आहे तेवढाच. आणि मी खाली बसण्याचं ट्राय केलं पण नुसतं खालचं डोकं दिसतं फक्त. आता मला ते खुर्चीचा सहारा घेणं लागला वरती.
चॅट पर्याय निर् पर्याय स थेट स एक आता पाहत आहेत एक लाईक. स थेट स पर्याय चॅट विलेज रील लाईफ खूप छान दिसत आहे दादा तुम्ही बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
बाकीच्यांनी पण या पटपट लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटपट लाईव्हला लाईक करा या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटपट.
चॅट पर्याय निर पर्याय सम थेट सहा एक आता पाहत आहेत एक लाईक.
अरे बापरे, थांबा एकच मिनिट.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्यासाठी टॉकबॅक बंद आहे.
भैया भैया
टॉकबॅक सुरू.
काय सांगत होती?
धरून ठेवले. थेट सात थेट पर्याय निर चॅट विलेज रील लाईफ तब्येत बिघडली काय दादा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
हो दादा, काय करता आता, तब्येत बिघडलीच होती मधामध्ये.
ऑल जॉब अपडेट चोवीस.
काय
चॅट पर्याय नि पर्याय सम थेट सात एक आता पाहत आहेत एक लाईक.
होत, थोडा प्रॉब्लेम होता. बाकीच्यांनी पण या मित्रांनो लाईव्ह मध्ये.
सात थेट पर नि चॅट सरिका व्लॉग्स नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नमस्कार सारिक सारिका ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप धन्यवाद. अडीचची लाईव्ह लय जबरदस्त झाली होती आपली आणि जेवणाला पण उशीर झाला आज. सात वाजताच आपली लाईव्ह झाली बरोबर.
मेसेज व्हॉट्सॲप सहा चॅट्समधून बत्तीसशे पंच्याण्णव मेस चॅट पर्याय निर पर्याय स थेट सात दोन आता पाहत आहेत एक लाईक.
आणि कसा दिसतो चेहरा आपला? लाईक करा लाईव्हला,
आठ थेट पर नि चॅट सरिका व्लॉग्स नमस्कार दादा बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय मग काय
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटपट लाईव्हला लाईक करा. लोखंडाचा स्टँड आहे, लोखंडाचा.
निर्माण कर पर्याय चॅट सरिका व्लॉग्स लाईक केले आहे दादा button सूचीमध्ये आहे सहा आयटम.
okay okay, thank you ताई लाईक केल्याबद्दल. पाऊस आहे का मुंबईला आता?
सक्रिय चॅट पर्याय पर्याय स थेट आठ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
न थेट स पर्याय सरिका व्लॉग्स हो दादा आहे बटन सूचीमध्ये आहे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ओके ताई. सर्वांना चेहरा पाहण्याची विनंती होती, बघण्याचा म्हणे तुमचा कोणी म्हणे तुमचा चेहरा दाखवा, म्हटलं बघा बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> तर सगळे बघ पळाले काय मला बघून.
मेसेज व्हॉट्सॲप सहा चॅट्समधून बत्तीसशे शहाण्णव मेसेजेस.
आणि आमचा ब्रेल, हा ब्रेल पेन आहे पुरा गोल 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 गोल. आणि हा पण हा मुंबईला भेटते पुरे प्रोडक्ट्स.
बर.
निर्माणकर्ता चॅट सरिका व्लॉग्स हो दादा आहे बट चॅट पर्याय नि पर्याय समा पर्याय नि चॅट सरिका व्लॉग्स दादा तुमचे जेवण झाले का बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
हो ताई, जेवण झाले ना आमचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झाले आमचं एकदम भारी. टमाट्याची चटणी, चपाती, सेव, चिवडा. चला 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 चला.
चॅट नि पर्याय समा थेट.
आपला तर ताण मिटला ताई.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
बाकी कोण आलेला आहे तिसऱ्या नंबरचं लाईक करा दादांनो.
थेट पर्याय चॅट सरिका व्लॉग्स वा खूप छान बटन सूचीमध्ये आहे नऊ Item.
ओके ताई, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तो आहे ना, एक सेल्फी स्टिक आणली होती ती ती ताई तीनशे चौदा रुपयाची होती. ती अशी खाली पडली आणि तुटली. याचा पण वरचा खासा आहे ना तो मोबाईल गुतवाचा, तो पण लय नाजूक आहे, तारा तारायचा आहे, गुंडाळलेला आहे तो. तो तर एका वेळेला एकदम बरा होता, पण इथं ते खासा नाजूक याचा, याला जपून वापर करणं भाग आहे.
गावाक गावाकडची ओढ मीनाक्षी दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार मीनाक्षी ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे, खूप खूप स्वागत.
सक्रिय करण्यासाठी डबल सरिका व्लॉग्स वा खूप गावा वेड देवाचा नाद भक्तीचा बटन.
नमस्कार देवी दादा, काय तुमचं नाव?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा मनोज दादा नमस्कार नमस्कार. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा दादा, मी खरोखर ब्लाइंड आहे. बघा पूर्ण डोळे असे ऑपरेशन झालेलं आहे माझ्या डोळ्याचं.
वेड देवाचा नाद भक्तीचा लाईक डन बटन.
ओके दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
सक्रिय रूपज आर्ट आणि रेसिपीज नमस्कार दादा बटन.
नमस्कार रुपाताई, आता कसा दिसतोय ताई मी?
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय रूपज आर्ट आणि रेसिपीज नमस्कार दादा बटन सूचीमध्ये चॅट पर्याय.
हे पहा ताई, असे डोळे आहे माझे. प्रॉब्लेम ऑपरेशन झालेलं आहे, पूर्ण टोटल ब्लाइंड आहे मी.
निर्माण कर चॅट रूपज आर्ट आणि रेसिपीज दिसले आमचे दादा बटन सूची गावाकडची ओढ मीनाक्षी लाईक डन बटन.
ओके ओके ताई, ओके ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद मीनाक्षी ताई.
रूपज आणि रेसिपीज दिस चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
पण ताई प्रॉब्लेम असा आहे, तुम्हाला आम्ही बघू शकत नाही हो ताई, पण म मनाने आवाज तुमचा ओळखू शकतो आम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खरंच मला लय वाईट वाटतं खरंच, पण काय करावा. आणि ते जे सरांचे जे जे मित्र असतील त्याला म्हणा त्या मुलीला कॉम्प्युटर कोर्ससाठी धाडावा, पाठवा म्हणून. मी पत्ता देऊ पण शकतो. नॅपमध्ये शिकवतातच ना कॉम्प्युटर कोर्स. त्याला जॉर्ज आणि एन व्ही डीची स सवय झाली पाहिजे एक सॉफ्टवेअरची, कारण की त्या कंपनीमध्ये एखाद्या ठिकाणी समजा कंपनीमध्ये त्याला सवय झाली पाहिजे. या पहा, या टॉकबॅकच्या साह्याने मी तुमचे कमेंट वाचतो, त्याचा पण फायदा झालाच पाहिजे. एकदा मोबाईल हाताळायला द्यायला पाहिजे त्यांच्या घरच्यांनी स्मार्टफोन.
निर्माण चॅट रूपज आर्ट आणि रेसिपीज. दादांना खूप खूप सपोर्ट करा. बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
दादांना खूप खूप सपोर्ट करा. सरां अ, सरांची तब्येत बरी आहे ना?
सक्रिय करण्यासाठी डब गावाकडची ओढ मीनाक्षी रुपाली ताई नमस्कार बटन रूप चॅट पर्याय बटन सूची निर पर्याय निर चॅट रूप वेड देवाचं नाद भक्तीचा.
<chuckles> रुपालीताई नमस्कार. मला वाटलं येतच नाही का कोण पाच लोक आलते, एकदाच पाच लोक आलते ताई.
दिलीप दादा जेवला का बटन.
हो हो मनोज दादा जेवलो ना.
सक्रिय करण्यासाठी कला हेच जीवन गणेश.
नमस्कार गणेश दादा, कसा दिसतो आपण?
नमस्कार दिलीप दादा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> एकदम भारी ना. तुम्हाला चेहरा पाहायचा होता, म्हटलं बाबा दाखवा यांना एकदा चेहरा. आजच ट्रायपोड आणला मी.
शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद.
नमस्कार शिवदादा.
जय शंकर दादासाहेब बटन.
जय शंकर जय शंकर.
विलज रील लाईफ. रुपाताई नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार.
मेसेज पुनरावलोकन मेसेज चॅट पर्याय पर्याय सम थेट तेरा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
आणि चेहरा दिसतो का शिवादादा आपण कसं दिसतो?
कॅमेरा मायक्रो फिल्टर हायलाइट रूपज आर्ट आणि रेसिपीज.
वाळा दिसतो का किडकी?
दादांना खूप खूप वेड देवाचं नाद भक्तीचा.
दा- दादांना खूप खूप सपोर्ट.
दिलीप दादा जेवला का बटन.
दिलीप दादा जेवला का? रुपाताई नमस्कार दिलीप दादा.
कला हेच जीवन गणेश. नमस्कार दिलीप दा शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. जय शंकर विलज रील लाईफ. रुपाताई नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार.
मेसेज पुन मेस चॅट पर्याय निर्मा पर्याय
<chuckles> बघत राहा आपला चेहरा बाबा. <chuckles> या पाहि इथं माझी अं, लहानपणी असं डोकं फुटलेलं आहे पाहि इथं, इथं एक आणि इथं एक, आणि हा इथं असा तगला पडेल होता, असा डोकं आपटायचो मी लहानपणी सणासन सणासन. आणि खड्ड्यात पण पडलेलो आहे मी बरेच वेळेस, म्हणजे चालता चालता छाट लागलेला आहे मला बरेच वेळेस. म्हणजे काय आई आणि माम म्हणजे आजी मम्मी सगळे काकून ते लसूण खुडत होते. मी बाहेर शेजारच्या काकाचे तिथं असे अं, तार असा तुणतुण्यावाने वाजवत होता, ता तार टाईट होता तो तार अं, म्हणजे लाईनीचा, आणि मी तुणतुण्यासारखं वाजत होतो. असा जोऱ्याचा शॉक लागला, त्याचा तांब्याचा तार होता तो. बरं झालं माझा लाकडावर असा हात पडला म्हणून मी वाचलो दोनदा तीनदा. आजी होती घरी पुन्हा.
सम थेट
पटापट कमेंट करा सर्वांनी दादानं.
चौ दोन आता पाहत आहेत पाच लाईक. च थेट
हम्म. आमच्या ताई पळाले काय बाबा ताया भावाला सोडून.
पर्याय मेसेज पहा चॅट
शिवा दादा भावाला नका सोडून पळू.
समा थेट चौ चार आठ कॅम फिल्टर कला शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद. जयशंकर विलज री मेसेज वेड बटन वेड देवाचं नाद भक्तीचा. लाईक करा सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर अशी आहे बाबा म- मनोज दादा आपली परिस्थिती. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला हॉस्पिटलमध्ये विलास करेल आपला.
बटन बटन लपवा. चॅट पर्याय निर पर सम थेट पंधरा दोन आता पाहत आहेत पाच लाईक. कॅम फिल्टर हाय कला हे जीवन गणेश. नमस्कार दिलीप शिवस विलज बेट देवाचं नाथ भक्त. मेसेज बेट बटन बटन लपवा चॅट परे बटन लपवा बटन दाख बटन चॅट पर्याय निर पर्याय स थेट प दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
ताई पळू नका, भावाला सोडू नका जा बाबा.
चार आता पाहत आहेत सहा लाईक.
काटलं रे मच्छरा तो मला, कोण काटलं? हम्म
Upgrade to five G today. Get lightning fast speeds delivered to your door.
नका बाबा.
कॅमेरा सुरू चार थेट पर चॅट बटन लप चॅट पर नि पर्याय सम थेट चार आता कॅमेरा माय फिल्टर हाय कला हे शिवस विलज री मेसेज पुनर वेट दे बटन दाख बटन लप चॅट पर्याय बटन दाखवा.
सनवा सन कमेंट करा सर्वांनी
हे आताच दुसऱ्या नियंत्रकाने हाताळले.
पटापट लाईक.
यूट्यूब
अय बापा.
बटन लपवा चॅट पर्याय निर पर्याय सम थेट चार आता पाहत आहेत सहा लाईक.
बाकीच्यांनी कमेंट करा दादांनो. असं वाटतं की तुम्ही पळालेच काय करून. ला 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 ला. कमेंट करा पटापट आपल्या भावांनो, ताई दादांनो. प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तो किसी और से मिलने को बहाने आजा, आजा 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 आजा. तू तो कहता था मगर जान भी तू दूंगा तुझे, तू तो कहती थी मगर मान भी दूं तुझे. ला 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 ला.
शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
पटपट कमेंट करा सर.
शून्य कॅमे मा फील्ड हा कला शिवस व्लॉग एकोणीसशे एकोणनव्वद जयशंकर विलज री मेसेज पुनः वेट बटन दाख बटन लप चॅट पर्याय पर्याय स थेट अ शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
तू तो कहना. पटापट सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट कमेंट करा दादांनो. अरे तुम्ही तर फरारच झाले बाबा कमेंट ना करता. वाटलं खरंच गेले काय असं वाटलं, गायब झाले.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट कमेंट करा दादांनो. आहे का कोणी?
पटापट कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा माय एक आता पाहत आहेत सहा लाईक. दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा सर्वांनी पटापट दादांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
कॅमे माय कॅ दोन आता पाहत आहेत सहा लाईक. एक थेट परे नि चॅट बटन लपवा चॅट परे परे स थेट एक तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा दादांनो पटापट. तर काय म्हणतात, अशी असते आपली दैनंदिन रुटीन चक रुटीन आपली. पटापट कमेंट करा सर्वांनी,
मेसेज व्हॉट्सॲप सात चॅट्समधून तेहतीसशे त्र्याण्णव मेसेजेस. कॅमेरा तीन वी थेट परे नि चॅट बटन लपवा चॅट प निर परे स थेट वी तीन आता कॅम मा फिल्टर हाय कला हेच जीवन गणेश नमस्कार शी विलज मेसेज वेट देवाचं नाद भक्तीचा. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
बटन दा बटन लप चॅट पर्याय निर पर्याय स- थेट वी तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
पटापट लाईक करा मित्रांनो आणि कमेंट करा.
Welcome offer of grand S H O P S Y male sports sandals at एकशे तीस रुपये. एक आता पाहत आहेत सहा लाईक.
एक कमेंट करून जा मित्रांनो,
पैसे असले का? तेच ना, पैसे पैसे असले का?
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा पटापट.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
ट्रॅक्टर लायला आहे ना.
कॅमेरा माय एक आता थेट पर बटन लप चॅट पर थेट एक एक आता पाहत आहेत सहा लाईक. कॅमेरा फिल्टर हाय कला हेच जीवन शि विलज रील लाईव्ह रुपाताई मेसेज पुनरा विलज वेट देवाचं नाथ भक्त बटन बटन लप चॅट पर निर पर सम थेट बा एक आता पाहत आहेत सहा लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भाई साहब. हम्म. हम्म.
कॅमेरा माय एक आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक करा, कोण कोण आहेत?
शून्य आता पहा कॅ मा कॅ शून्य थेट तेवीस मिनिटे थेट स पर्याय पॉप शेअर शेअर करा निवडले. यूट्यूब व्हॉट्स न्यूज यूट्यूब पर्याय
आले लोक खेळते.
न्यूज तुम्ही थेट आहात. समाप्त थेट ते एक आता पाहत आहेत.